नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Valuation of Assets आणि अँड लायबिलिटीज म्हणजेच असेट्स आणि लायबिलिटीचे पुनर्मूल्यांकन, जेव्हा नवीन भागीदारीचा भागीदाराचा प्रवेश हा भागीदारीमध्ये होतो तेव्हा सर्व असेट्स आणि सर्व लायबिलिटीचे पुनर्मूल्यांकन केले जाते, त्यांच्या किमती पुन्हा निश्चित केल्या जातात. तर त्याबद्दलची आज माहिती, त्याचबरोबर जर्नल एंट्रीज आणि त्याचं पोस्टिंग याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ क्रमांक आहे आपला बारा account zero three zero five. या नंबरने सुद्धा तुम्ही यूट्यूबवरती हा व्हिडिओ सर्च करून पाहू शकता. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Revaluation of Assets and Liabilities, तर म्हणजेच असेट आणि मालमत्तेचे पुनर्मूल्यांकन किंवा त्याची मूल्य पुन्हा निश्चित करणे. तर त्याचा अर्थ आपण पाहूया. The value of assets shown in balance sheet may be different than market value. म्हणजेच आपल्याला बॅलन्स शीटमध्ये दिलेल्या असेटच्या ज्या व्हॅल्यू आहेत ह्या मार्केट व्हॅल्यूपेक्षा वेगळ्या असू शकतात. So the increase and decrease in the value of at the time of admission of new partner belongs to old partners. म्हणजे नवीन भागीदाराच्या प्रवेशाच्या वेळी जुने भागीदार या असेट्स आणि व्हॅल्यू असेट आणि ॲसेटच्या व्हॅल्यूमध्ये काही किंमत ही कमी किंवा जास्त करत असतात. The new partner has no rights over such a past profit also. म्हणजे मागील नफ्यामध्ये नवीन भागीदाराला कुठल्याही प्रकारचा अधिकार नसतो. He should not suffer due to losses on revaluation of assets. म्हणजे असेटचे पुनर्मूल्यांकन करत असताना जर काही लॉस झाला तर तो सुद्धा नवीन भागीदाराला सफर करावा लागत नाही, म्हणजे सहन करावा लागत नाही. थोडक्यात काय, तर नवीन भागीदार मागील नफ्यामध्ये किंवा तोट्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्याचा अधिकार किंवा सहभाग नसतो. Same way there may be unrecorded assets or unrecorded liability at the time of admission. तर तिथे आपल्याला काही असेट्स आणि काही लायबिलिटी ह्या अनरेकॉर्डेड सुद्धा असू शकतात. म्हणजे आपण ट्रान्झॅक्शन केलेली आहे संस्थेनं आणि व्यवहार करायचा व्यवहार झालेला आहे, परंतु त्याचं लिहिणं नोंद करणं राहून गेलेलं आहे चुकून. तर अशी जरी असेट्स किंवा लायबिलिटी असतील तर त्याचा सुद्धा परिणाम हा नवीन भागीदारावरती होत नाही. It should be shown in the books before admitting new partners. आणि हे नवीन भागीदारीचा भागीदाराचा प्रवेश करण्यापूर्वी हे सर्व बुक्समध्ये अगोदर दाखवून घेतले जाते. म्हणजे थोडक्यात अनरेकॉर्डेड असेट अँड लायबिलिटीज असतील तर त्याची नोंद ही नवीन भागीदाराचा प्रवेश करण्यापूर्वी त्या आपल्या बा जुन्या बॅलन्स शीटमध्ये, जुन्या फर्मच्या अकाउंट ऑफ बुक्समध्ये नोंद केली जाते. Such adjustment of values of assets and liabilities is called as revaluation of assets and liabilities. म्हणजे अशा प्रकारे आपण असेट आणि लायबिलिटीची व्हॅल्यूची जी ॲडजस्टमेंट करतो त्यालाच revaluation of assets and liabilities असे म्हणतात. At the time of reconstitution of the firm, म्हणजे संस्थेच्या पुनर्रचनेच्या वेळी assets and liabilities of the firm are revalued. तर असेट्स, संस्थेच्या सर्व असेट्स आणि सर्व लायबिलिटीजचे पुनर्मूल्यांकन केले जाते. The change made in the value of <clears throat> assets and liabilities are recorded in revaluation account or profit and loss adjustment account. म्हणजे जेव्हा असेट्स आणि लायबिलिटीच्या व्हॅल्यूमध्ये जे काही बदल होतात त्याची नोंद ही रिव्हॅल्युएशन अकाउंटला किंवा प्रॉफिट अँड लॉस ॲडजस्टमेंट अकाउंटला केली जाते. After recording the increase or decrease in assets and liabilities, the gain or loss on revaluation is transferred to old partners' capital or current account in their old profit sharing ratio. म्हणजे इथे आपण जेव्हा असेटची किंवा लायबिलिटीची व्हॅल्यू ही वाढते किंवा कमी होते, म्हणजे इन्क्रीज होते, डिक्रीज होते, त्यावेळेस जो काही प्रॉफिट होत असेल, लॉस होत असेल, गेन्स होत असेल, तर त्याची नोंद ही रिव्हॅल्युएशन अकाउंटवरून जुन्या भागीदारांच्या कॅपिटल आणि करंट अकाउंटला त्यांच्या जुन्या रेशोमध्ये वाटून देऊन केली जाते. Revaluation account or profit and loss adjustment account is a nominal account. आपण नॉमिनलच्या आपले आपण टाइप्स ऑफ अकाउंट्स पाहिलेत अकरावीच्या बुक्समध्ये, नाही का? पर्सनल अकाउंट, न इम्पर्सनल अकाउंट, मग परत इम्पर्सनलचे परत दोन, नॉमिनल आणि रिअल अकाउंट. तर नॉमिनल हे त्यामधलं नॉमिनल रिअल अकाउंट हे कोणतं अकाउंट आहे? नॉमिनल अकाउंट आहे. आले सर्वांच्या लक्षात? तर आता आपण जाणार आहोत रिव्हॅल्युएशन करत असताना जेव्हा असेट ह्या मार्केटमध्ये विकल्या जातात, लॅबिलिटीज जेव्हा पॅड केल्या पेड केल्या जातात, तेव्हा त्याच्या व्हॅल्यूमध्ये काय जे इन्क्रीज अँड डिक्रीज होत असेल तर त्याच्यावरनं काय होतात, एंट्रीज होतात, ट्रान्झॅक्शन्स होतात. त्या काय होतात ते आपण आता पुढे पाहणार आहोत. म्हणजे आपण असेट मार्केटमध्ये विकली तर आपण त्या ठिकाणी आपल्याला कधी कधी प्रॉफिट सुद्धा होऊ शकतो, तर कधी लॉस सुद्धा होऊ शकतो. मग असं काही जे जे घडेल, ज्या ज्या ट्रान्झॅक्शन घडतील त्याच्या काय एंट्रीज कशा होतात ते आता आपण लगेच पुढे पाहूया. बघा, तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसत आहे ट्रान्झॅक्शन्स आणि जर्नल एंट्रीज. तर पहिली ट्रान्झॅक्शन पहा, increasing the value of assets and decreasing in the value of liability. म्हणजेच काय, तर असेट्स मध्ये जर वाढ झालेली असेल, असेटची किंमत वाढलेली असेल आणि decrease in the value of liability आणि लायबिलिटीची जर किंमत कमी झाली असेल तर लक्षात ठेवा, असेटची किंमत वाढली असेल आणि लायबिलिटीची किंमत जर कमी झाली असेल तर काय एंट्री होते ते पहा. Assets account debit, liability account debit to revaluation account or profit and loss adjustment account credit, अशा प्रकारची एंट्री या ठिकाणी होते. म्हणजे आपल्याला उद्या आपल्याला ॲडमिशनवरची उदाहरणं सोडवायची आहेत तर त्यावेळेस ह्या सर्व एंट्रीज आपल्याला कराव्या लागणार आहेत आणि तिथे ह्या ट्रान्झॅक्शन्स होणार आहेत. इन्क्रीज होणार आहे असेट्स या व्हॅल्यूमध्ये, डिक्रीज होणार आहे लायबिलिटीमध्ये, तेव्हा आपण आता ही एंट्री करणार आहोत. नॅरेशन दिलेलं आहे आपल्याला being the value of assets increase and value of liabilities decrease. म्हणजे अशा आपल्याला जे उदाहरणामध्ये दिलेलं असेल त्याचा आपण इथे उपयोग करायचा आणि या जनरल एंट्रीचा वापर त्या ठिकाणी उदाहरण सोडवताना करायचा आहे. पुढे दोन नंबरची एंट्री पाहता, decreasing in the value of assets and increasing in the value of liability. म्हणजे असेटची किंमत जर कमी झाली असेल आणि जर लायबिलिटीची किंमत ही वाढली असेल तर त्यावेळेस काय एंट्री करायची ते पाहता. म्हणजे आपण वरती जी एंट्री केलेली आहे एक नंबरला त्याच्या विरुद्ध एंट्री या ठिकाणी होते. रिव्हॅल्युएशन अकाउंट काय होते, डेबिटला येते. पहा entry, revaluation account or profit and loss adjustment account debit to asset account credit to liability account credit, being value of asset decrease and value of liabilities increase. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी इथे नोंद केली जाते. म्हणजे आपण आता दोन पॉईंट पाहिलेले आहेत आणि आपण याचं थोडंसं चिंतन मनन करायचं म्हणजे आपल्याला लक्षात ठेवता येईल आणि प्रॅक्टिस आणि सराव केला की आपल्याला सहज लक्षात राहू शकते. तिसरी आता ट्रान्झॅक्शन पहा, recording the unrecorded assets in the books of account. म्हणजे आपण समजा काही असेट आपण खरेदी केलेली आहे, विकलेली आहे, त्याची काही नोंद करायची राहिली असेल तर त्यावेळेस काय एंट्री करायची आहे ते पहा. Assets account debit to revaluation account credit. आता इथे रिव्हॅल्युएशन अकाउंट त्यालाच नाव दुसरं दिलेलं आहे profit and loss adjustment account. तर दोनपैकी कोणतंही अकाउंट आपण आपल्या एंट्रीमध्ये वापरू शकतो लिहिताना. दोन्ही ऑर म्हटलं तर आपला वेळ वाढेल लिहिण्यासाठी, तर आपल्या मनावर आहे कोणतं आपण लिहायचं आहे ते. परंतु मात्र परीक्षेमध्ये जर त्यांनी सांगितलं असेल तर you are prepare revaluation account, तर मग आपल्याला रिव्हॅल्युएशन अकाउंट नावानंच आपल्याला अकाउंट उघडावं लागेल. Profit and loss adjustment account नाव द्यायचं नाही आणि एंट्रीमध्ये सुद्धा ते वापरायचं नाही. जर ते म्हणले you are you are prepare profit and loss adjustment account असं जर सांगितलं असेल तर मग profit and loss adjustment account हेच नाव द्यायचं हेडिंगला. त्याचबरोबर एंट्री करताना सुद्धा profit and loss adjustment account debit किंवा क्रेडिट काय असेल ते आपण त्या ठिकाणी वापरायचे, त्यावेळेस रिव्हॅल्युएशन अकाउंट वापरायचं नाही. म्हणजे थोडक्यात उदाहरणामध्ये शेवटी जो आपल्याला वाक्य दिलेलं असतं की तुम्हाला काय करायचं आहे तयार, तर तिथे प्रश्न नीट वाचायचा आणि त्याप्रमाणे आपण आपल्या अकाउंटला हेडिंग द्यायचे. अर्थात त्यांनी काहीच सांगितलं नसेल तर आपण आपल्या मनाने दोनपैकी कोणतंही एक नाव या ठिकाणी रिव्हॅल्युएशन अकाउंट किंवा profit and loss adjustment account यापैकी कोणतंही एक नाव देऊ शकतो किंवा दोन्ही नावं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे आता आपण तीन नंबरची ट्रान्झॅक्शन पाहिली आणि त्याबद्दल थोडक्यात मी रिव्हॅल्युएशन अकाउंट आणि प्रॉफिट अँड लॉस अकाउंटबद्दल चालता चालता माहिती सांगितली आहे. तर आता चौथी ट्रान्झॅक्शन पहा, सॉरी तिसरी आपण ट्रान्झॅक्शन मला वाटतं राहिली होती. Asset account debit to revaluation account credit being unrecorded assets brought in the books of account. म्हणजे जर आपण ज्या अनरेकॉर्डेड केलेल्या असेट्स आहे त्याची नोंद केलेली नसेल तर नोंद करताना ही एंट्री करायची आहे. चौथी ट्रान्झॅक्शन पहा, creating new liability in the books. म्हणजे समजा आपण नवीन लायबिलिटी त्या ठिकाणी निर्माण झाली असेल तर त्यावेळेस काय आपल्याला एंट्री करायची ते पहा. म्हणजे त्याचीच थोडक्यात आपल्याला नोंद करायची लायबिलिटी होती परंतु नोंद करायची राहिली असेल तर तरी सुद्धा पहा काय एंट्री होते ते. Revaluation account debit to new liability account credit. म्हणजे असेटच्या बरोबर विरुद्ध एंट्री या ठिकाणी दिसते. असेट अकाउंट इथं डेबिटला आलेला आहे तर न्यू लायबिलिटी अकाउंट काय झालं आहे, क्रेडिटला गेलेला आहे. तर लक्षात ठेवण्यासारखं आहे अनरेकॉर्डेड असेट आणि अनरेकॉर्डेड म्हणजे असेटचे जर तुम्ही ध्यानात ठेवलं तर लायबिलिटीज तुमच्या सहज काय होईल तुम्हाला सांगता येईल. तर लायबिलिटीची एंट्री आपण पाहिली आहे, revaluation account debit to new liability account credit being unrecorded liabilities brought in the books of accounts. पाचवी ट्रान्झॅक्शन पहा, Transfer of profit on revaluation to old partners capital or current account. म्हणजे जर आपल्याला समजा प्रॉफिट झाला तर तो जुन्या भागीदारांना त्यांच्या कॅपिटल आणि करंट अकाउंटवर कसा ट्रान्सफर करायचा आहे किंवा त्यावेळेस कोणती एंट्री होते तर ते आपण आता पाहूया. Revaluation account debit to old partners capital or current account credit अशा प्रकारची एंट्री या ठिकाणी होत आहे. तर being profit on revaluation account credited to partners capital or current account. तर अशा प्रकारे पाचवी ट्रान्झॅक्शन या ठिकाणी आपण पाहिली आहे की यामध्ये जर नफा झाला तर जुन्या भागीदारांना त्यांच्या कॅपिटल आणि करंट अकाउंटला कशा प्रकारे ट्रान्सफर करायचा आहे किंवा काय एंट्री करायची आहे. सहावी एंट्री पहा, Transfer of loss on revaluation to old partners capital or current account. म्हणजे जर आपण रिव्हॅल्युएशन अकाउंट क्लोज करताना जर लॉस झाला तर लॉस झाला असेल तर तो लॉस ट्रान्सफर त्यांच्या कॅपिटल आणि करंट अकाउंटला केला असेल किंवा करायचा असेल तर त्यावेळेस कोणती एंट्री करायची आहे ते पहा. बघा आता जर प्रॉफिट असताना जी एंट्री झाली त्याच्या कम्प्लिटली विरुद्ध एंट्री या ठिकाणी होत असते. मग अशी असेट त्याचप्रमाणे लायबिलिटी जसं मी सांगितलं, तुम्ही जर प्रॉफिटची एक लक्षात ठेवा आणि ऑटोमॅटिक तुम्हाला लॉसची तयार करता येईल. आणि बघा उलटं त्या ठिकाणी करायचं, डेबिटचं अकाउंट क्रेडिटला आणि क्रेडिटचं अकाउंट डेबिटला घ्यायचं. पहा entry, old partners capital or current account debit to revaluation account credit being loss on revaluation transfer to partners capital or current account. तर आपल्याला इथे सहा एंट्रीज या ठिकाणी होताना दिसतात की ज्यावेळेस असेट आणि लायबिलिटीजचं रिव्हॅल्युएशन होत असतं. आपण तोच पॉईंट पाहत आहोत, assets and liabilities, revaluation of assets and liabilities.
तर आता ह्या ज्या सहा ट्रान्झॅक्शन्स आणि त्याच्यावरनं झालेल्या आहेत या सहा एंट्रीज. आता पहिली एंट्री इथं कंबाईन एंट्री आहे, दुसरी ही कंबाईन आहे, तर काय हरकत नाही. म्हणजे दोन सहा एंट्री अधिक दोन म्हणजे आठ एंट्रीज या ठिकाणी आपल्याला झा-, झालेल्या आहेत. तर आता ह्या एंट्रीचं आपण जर अकाउंटला पोस्टिंग केलं रिव्हॅल्युएशन अकाउंटला तर कशा प्रकारे होईल, तर ते आपण आता पाहूया. तर आता पहिली एंट्री आपल्याला बघा, increasing in the value of asset and decreasing in the liability. Entry झालेली आहे asset account debit to liability account debit to revaluation account credit. मग आता आपण काय करायचं, रिव्हॅल्युएशन अकाउंट ओपन करायचंय आणि रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या डेबिटला किंवा क्रेडिटला कुठेतरी पोस्टिंग होणारच आहे, तर तिथे जाऊन आपण पोस्टिंग करायचे. आता इथे पहिल्या एंट्रीमध्ये पहा काय झालेलं आहे, रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या सांगित आता एंट्री, आता तुम्हाला एक सांगतो, अकरावीला आपण शिकलो आहोत, एंट्री वाचायची आहे, एंट्री ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे कृती करायची आहे. मी आता उदाहरणादाखल एक तुम्हाला समजावून सांगतो. आता हीच एंट्री आपण घेऊया. असेट अकाउंट डेबिट आणि liability account debit to revaluation account credit असं म्हटलेलं आहे. तर इथे ही एंट्री आपल्याला सांगते, काय सांगते की तुम्ही असेट अकाउंट ओपन करा आणि असेट अकाउंटच्या डेबिटला जा आणि तिथे काय करा, डेबिट साईडला जाऊन लिहायचं आहे टू रिव्हॅल्युएशन अकाउंट. त्याचप्रमाणे तुम्ही लायबिलिटी अकाउंट ओपन करा, जी लायबिलिटी असेल ती त्या टायटलचं अकाउंट ओपन करायचं आहे. जी असेट, असेट आणि लायबिलिटी हे कॉमन वर्ड्स आहे, बरोबर. तर इथे ते जी लायबिलिटी असेल ते अकाउंट ओपन करा, त्याच्या डेबिटला जा आणि to valuation to revaluation account त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि काय असेल ती अमाऊंट लिहायची आहे. ठीक आहे. आता त्याचप्रमाणे आता इथे काय म्हटलंय, टू रिव्हॅल्युएशन अकाउंट क्रेडिट म्हटलंय, म्हणजे आता रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या कोणत्या साईडला जायचं आहे, आपण आपण रिव्हॅल्युएशन अकाउंट ओपन केलेलं आहे, लेजर ओपन केलेलं आहे, रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या कुठं जायचं, एंट्री काय सांगते आपल्याला, रिव्हॅल्युएशन अकाउंट क्रेडिट. मग रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला जायचंय आणि त्या क्रेडिट साईडला जाऊन तिथे काय लिहायचं आहे, असेट अकाउंट आणि लायबिलिटी अकाउंट हे नाव लिहायचंय. मग आपण तिथं असेट क्रेडिटला गेलो मध्ये आपल्याला बाय हा शब्द फिक्स लिहावा लागतो, म्हणून मग तिथे लिहायचं आहे बाय असेट अकाउंट पर्टिक्युलर कॉलममध्ये, लेजरच्या कॉलममध्ये आणि बाय लायबिलिटी अकाउंट. तेच आता आपण लेजरमध्ये पाहूया. बघा मी तुम्हाला दाखवत आहे, हे बघा इथे specimen of revaluation account or profit and loss adjustment account तयार केलेला आहे. तर त्याच्या क्रेडिट साईडला पहा आलेला आहे by asset account, increase in the asset. मी आता सांगितलं की नाही तुम्हाला पहिल्या एंट्रीचं की आपण कुठं जाणार, रिव्हॅल्युएशनच्या क्रेडिट साईडला जाणार आणि काय लिहिणार, बाय असेट अकाउंट, त्याच्या खाली लिहिणार बाय लायबिलिटी अकाउंट आणि इन इन ब्रॅकेटमध्ये इन्फॉर्मेशन लिहायची, इन्क्रीज इन असेट, असेट जर वाढली तर, डिक्रीज इन लायबिलिटी, लायबिलिटी कमी झाली तर. आली नोंद. आता पहिल्या एंट्रीची नोंद आपण इथे पर्टिक्युलरला तुम्हाला मी करून दाखवली. आता आपण दुसरी एंट्री पाहूया, बरोबर. आता दुसरी एंट्री काय दिली आहे, revaluation account debit to asset or to liability account credit. म्हणजे जर असेट आणि लायबिलिटीमध्ये जर बदल झाला असेल, म्हणजे असेट डिक्रीज झाली असेल आणि लायबिलिटी इन्क्रीज झाली असेल, तर आपण कुठं जाणार नोंद करायला, रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या डेबिट साईडला. मग आता जायचं रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या डेबिट साईडला. बघा बघा ही रिव्हॅल्युएशन अकाउंट त्याची ही डेबिट साईड दिसते तुम्हाला, डाव्या बाजूला डेबिट लिहिलेलं डी आर डॉट माझ्या डेबिट साईडला बघा टू आलेला आहे, टू असेट्स अकाउंट कंसात आलेलं आहे डिक्रीज इन असेट आणि त्याच्या खालीच लगेच आलेलं आहे टू लायबिलिटी अकाउंट. म्हणजे बघा दोन नंबरच्या एंट्रीचं या ठिकाणी पोस्टिंग झालेलं आपल्याला दिसत आहे. To liability account increase in liability झालं दोन नंबरचं. आता आता तीन नंबर पहा. तीन नंबरमध्ये काय सांगितलं आपल्याला? Asset account debit to revaluation account credit. म्हणजे अनरेकॉर्डेड असेट जर असेल तर याप्रमाणे एंट्री करायची. म्हणजे आता इथं रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या कुठं जायला सांगितले त्यांनी आपल्याला? क्रेडिट साईडला. आणि काय लिहायचं आहे? ॲसेट अकाउंट, बरोबर. बाय तिथं लावणार आपण याला तिथे जाऊन आणि अनरेकॉर्डेड असेट आपण आपल्याला इन्फॉर्मेशन म्हणून लिहू शकतो. चला मग आता बघूया आपण रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला इथे जर त्या ठिकाणी नोंद करायची आहे इथे आपल्याला, तर इथे आपण लिहिणार बाय असेट अकाउंट आणि इथे त्याचे अमाऊंट लिहिणार आणि त्या ठिकाणी कंसामध्ये लिहिणार अनरेकॉर्डेड असेट्स. आले लक्षात? तर अशा प्रकारे आपण ह्या अनरेकॉर्डेड असेटची पोस्टिंग त्या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर चौथी एंट्री आहे revaluation account debit to new liability account credit. मग आता रिव्हॅल्युएशनच्या कुठं जायचं आहे? डेबिटला. रिव्हॅल्युएशनच्या डेबिट साईडला जायचं आपल्या अकाउंटमध्ये. जर आपल्याला उदाहरणार्थ ट्रान्झॅक्शन असेल तर या ट्रान्झॅक्शन आणि एंट्रीज आणि पोस्टिंग होणार. मग परत रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या डेबिटला यायचं, टू लायबिलिटी अकाउंट आणि अनरेकॉर्डेड लायबिलिटी असं इन्फॉर्मेशन कंसामध्ये लिहायची आहे. त्यानंतर आता पाचवी एंट्री पहा, Transfer of profit on revaluation. म्हणजे समजा नफा झाला तर जुन्या भागीदारांना त्यांच्या रेशोमध्ये कसं वाटून द्यायचं आहे आणि कशी एंट्री करायची. एंट्री आहे आपली revaluation account debit to old partners capital or current account credit. म्हणजे इथं आपल्याला काय सांगते पाचवी एंट्री की रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या कुठं जा, डेबिट साईडला जा आणि काय लिहायला सांगते to old partners capital or current account. मग बघूया आपण रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या डेबिटला जाऊया. आता हे आहे रिव्हॅल्युएशन आपलं अकाउंट, त्याच्या डेबिटला आलेलं आहे आपण बघा इथं आलेलं आहे to old partners capital or current account. आले लक्षात? म्हणजे मी तुम्हाला आता जनरल एंट्री केल्यानंतर पोस्टिंग कसं करायचं हे सुद्धा मी या पॉईंटमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण काही विद्यार्थी विसरून जातात की नेमकं कोणत्या अकाउंटच्या कुठं जायचं, डेबिटला जायचं की क्रेडिटला. म्हणजे आता मी सांगितलं की जनरल एंट्री वाचा, एंट्री सांगते त्याप्रमाणे कृती करा. एंट्री सांगते रिव्हॅल्युएशनच्या डेबिटला जा, तर मग डेबिटला जायचं आणि क्रेडिटच्या अकाउंटचं नाव लिहायचं, अमाऊंट लिहायची. आणि जर रिव्हॅल्युएशन अकाउंट क्रेडिट म्हटलं असेल तर रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला म्हणजे उजव्या हाताला राईट हँड साईडला जायचं आहे आणि तिथं डेबिटच्या अकाउंटचं नाव लिहायचं आहे. बाय आणि टू हे आपले फिक्स शब्द आहेत, तर बाय आणि काय जे अमाऊंट अकाउंटचं नाव असेल ते लिहा. असं उदाहरणार्थ ॲसेट असेल तर इन्क्रीज इन असेट, लायबिलिटीज असेल डिक्रीज इन लायबिलिटीज, किंवा अनरेकॉर्डेड असेल तर अनरेकॉर्डेड. तर अशा प्रकारची नोंद या ठिकाणी येऊन डेबिट आणि क्रेडिट साईडला आपण प्रत्येक अकाउंटच्या करू शकतो. तर मी तुम्हाला रिव्हॅल्युएशनची आता दाखवत आहे. आता त्यानंतर पहा खाली आपल्याला सहावी ट्रान्झॅक्शन दिलेली आहे.
Transfer of loss on revaluation to old partners capital or current account. तर एंट्री काय झाली आपली? Old partners capital or current account debit to revaluation account credit. म्हणजे रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या आत आपण कुठं जाणार? क्रेडिट साईडला, म्हणजे राईट हँड साईडला जायचं आणि तिथं काय लिहिणार? डेबिटच्या अकाउंटचं नाव लिहिणार. काय लिहिणार? Old partners capital or current account debit. मग इथे यायचं आहे क्रेडिट साईडला, तिथे लिहायचं आहे by old partners capital or current account loss on revaluation transfer. तर अशा प्रकारची इन्फॉर्मेशन कंसामध्ये आपण प्रत्येक वेळेस लिहू शकतो. तर अशा प्रकारे पोस्टिंग समजली तुम्हाला. आता रिव्हॅल्युएशनच्या अकाउंट आपण कुठे आलो? क्रेडिट साईडला आणि डेबिटच्या अकाउंटचं नाव लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं रिव्हॅल्युएशन अकाउंट काय होईल? तयार होईल. त्यालाच आपण profit and loss adjustment account असेही म्हणतो. आणि त्याचे अकाउंट पोस्टिंग झालं की आपण अकाउंट ज्याप्रमाणे क्लोज करतो त्याप्रमाणे क्लोज करायला सुरुवात करायची. मग आपण त्या ठिकाणी खाली छोटीशी एक नोट मांडायची, total of debit side and total of credit side. म्हणजे मी तुम्हाला मागील चॅप्टरच्या उदाहरणामध्ये सगळ्या नोट्स कशा काढायच्या आहेत ते आपण सांगितलेले आहेत. अकाउंट बॅलन्सिंग क्लोज कसं करायचं ते पण सांगितलंय. आता पुन्हा एकदा सांगतो वाटल्यास तर नोट मांडा पहिल्यांदा, डेबिट साईडची टोटल घ्या, मग खालच्या वेळी लिहायचं नोटमध्ये debit side total is equal to credit side total is equal to, दोन्हींची total काढा अगोदर, नंतर त्यातला डिफरन्स शोधा. त्यानंतर काय करायचं आहे, जी साईड कमी पडते त्या बाजूला तो डिफरन्स लिहून टाका. जर क्रेडिटची बाजू जास्त आली डेबिट कमी आली तर डेबिटला डिफरन्स लिहून टाका आणि त्याला काय नाव देणार आपण, to partners capital or current account. कारण आपण तो जो प्रॉफिट अँड लॉस आहे तो काय करणार आहे, भागीदारांना वाटणार आहे आणि तो त्यांच्या कॅपिटल किंवा करंट अकाउंटला ट्रान्सफर करणार आहे. आणि म्हणून मी इथे लिहिणार आपण to partners current current account किंवा to partners capital account. Loss झाला तर इकडे आपण क्रेडिटला लिहिणार रिव्हॅल्युएशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला. इथे बघा by old partners capital or current account आपलं या सहाव्या एंट्रीप्रमाणे आलेलं आहे. मग इथं ओल्ड पार्टनर्स वाढलंच तर आपल्याला उदाहरणामध्ये नावं दिलेली असतात, त्यावेळेस आपण काय करू शकतो, इथे नावं टाकू शकतो. अजय अजय कर capital account, Vijay capital account असं नाव येईल आणि लॉसची अमाऊंट इथे येईल. तर अशा प्रकारे आपण आज आजच्या या व्हिडिओमध्ये revaluation of assets and liabilities म्हणजे जर असेट आणि लायबिलिटीची पुनर्व्हॅल्यू ठरवली असेल आणि त्या जर व्हॅल्यू कमी किंवा जास्त झाली असेल तर त्याबद्दल होणाऱ्या सर्व एंट्रीज आपण या ठिकाणी पाहिल्यात. तर या सहा एंट्रीज आहेत आणि त्याच्यावरून लगेच आपण त्याचं लेजरसुद्धा तयार केलेलं आहे, तर त्याचाही आपण अभ्यास या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आता आपण तुम्ही याचा सराव करा आणि पुन्हा पुन्हा समजलं नसेल तर पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ तुम्ही पहा. तर तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद. सर्व व्हिडिओची लिस्ट पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांनी सेटिंग केलेली आहे त्यांना नोटिफिकेशन येण्यास सुरुवात झालेली असेल, परंतु ज्यांनी अजूनही सेटिंग केलेली नाही ती त्यांनी करून घ्यावी, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना किंवा नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. Thank you. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण valuation of assets and liabilities म्हणजेच असेट आणि लायबिलिटीचे पुनर्मूल्यांकन, जेव्हा नवीन भागीदाराचा प्रवेश हा भागीदारीमध्ये होत असतो तेव्हा सर्व असेट्स आणि लायबिलिटीच्या किमतींचे व्हॅल्युएशन केले जाते आणि नंतर भागीदाराला प्रवेश दिला जातो. तर याबद्दलची माहिती आणि जनरल एंट्रीज, त्याचं पोस्टिंग वगैरे माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत adjustment of capitals in admission, म्हणजे जेव्हा नवीन भागीदार प्रवेश घेतो तेव्हा भागीदारी संस्थेचं म्हणजेच पार्टनरशिप फर्मचं कॅपिटल कशा प्रकारे चेंज होतं त्याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढील व्हिडिओचा क्रमांक आहे बारा अकाउंट झिरो थ्री हा आपला चॅप्टर नंबर आहे आणि झिरो सेवन हा व्हिडिओ नंबर आहे. ओके, सर्वांनी नंबरवरून सुद्धा आपण यूट्यूबवर व्हिडिओ सर्च करून पाहू शकता. Thanks for watching my video.